जय भीम, जय शिवराय. काल संजय राऊत, उद्धव ठाकरे सेनेचे प्रमुख, या ठिकाणी आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य केलं. प्रथम त्या ठिकाणी मी त्या वक्तव्याचा जाहीरपणे निषेध करतो. गेली 30 ते 40 वर्ष भाजपचे बुटं चाटून, त्यांचे पुढे पुढे करून, त्यांच्यापुढे नतमस्तक होऊन या ठिकाणी संजय राऊत यांनी काय केलं हे अख्ख्या महाराष्ट्राला, आपल्याला सगळ्याला माहिती आहे. जेव्हा या ठिकाणी संजय राऊत यांच्या पक्षाला आणि त्यांना भाजपने कमरेत लाथ घालून हाकलून दिलं, त्यावेळेची परिस्थिती आणि आता पक्षाची परिस्थिती काय आहे आपल्या सगळ्याला माहिती आहे. खरं तर हे जे वक्तव्य केलेलं आहे त्यांनी, त्याचं मूळ कारण असं आहे की गेली 41 वर्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी धम्म मेळावा अकोला इथं चालू केला आहे. 41 वर्षाची परंपरा, वरचीवर त्या ठिकाणी लोकांचा जनसमुदाय एकत्र येतो आणि दरवर्षी नेहमीप्रमाणे तिथल्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये, त्याचबरोबर पुढील राजकारणाची दिशा आणि इथल्या वंचितातल्या वंचित, शोषित, कष्टकरी लोकांना हक्कासाठी, न्यायासाठी सातत्याने आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर भूमिका मांडत असतात. आणि ह्या वर्षीचा जो काही मेळावा झाला तो धम्म मेळाव्यामध्ये यावेळची संख्या प्रचंड मोठी होती आणि त्या मेळाव्याची संख्या पाहून आणि आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी मांडलेली राजकीय भूमिका, सामाजिक भूमिका या ठिकाणी संजय राऊत यांना त्यांच्या पार जिव्हारी लागली आणि संजय राऊतला कसं तरी झालं. आता संजय राऊतला रस्त्यावर येऊन टोले खायची पाळी आलेली आहे. मेळावा होतो आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा आणि पोटात दुखतं संजय राऊतच्या. याचं काय कोडं कोडं मला आत्यावेळी उलगडलं नाहीये. संजय राऊतला एवढं वाईट वाटण्याचं कारण काय आहे? तो म्हणजे अकोला येथे झालेला धम्म मेळावा आणि तो इथल्या व्यवस्थेला सुरुंग लावणारा मेळावा झाला. ही या ठिकाणी महत्वाची भूमिका आपल्या पुढे विशद करतो. आणि त्या धम्म मेळाव्यानंतर संजय राऊत यांनी या ठिकाणी त्यांच्या पोटात काय आणि ओटात काय त्या ठिकाणी बाहेर निघालेलं आहे, ही महत्वाची भूमिका आहे. पुन्हा एकदा संजय राऊतचा जाहीरपणे निषेध करतो आणि संजय राऊत यांना विनंती करतो की कोण संघाचं आहे आणि कोण भाजपचं आहे हे तुम्ही ज्यांच्यासोबत जातात तेच संघाचे आहे आणि भाजपचे आहे, तर तुम्ही त्यांचं नाव जाहीर करावा, हिंमत असली ती. एवढीच्या ठिकाणी मी विनंती करतो आणि पुन्हा एकदा जाहीरपणे निषेध करतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.